किल्ला हा कल्याण शहरातील ऐतिहासिक किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे आणि या किल्ल्याचं वर्षानुवर्ष हा पुरातत्व विभागाकडे याची मालकी आणि शासनाकडे मालकी असल्या कारणाने याची सगळी डागडुजी करण्याचं काम पुरातत्व विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे होत असते. या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या विकास निधीतून, यांच्या प्रयत्नातून आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून या किल्ल्यासाठी 25 कोटीची मागणी मी अध्यक्ष झालो त्या टायमाला मागितली आणि त्यांनी ही मागणीसाठी 12.5 कोटी रुपये पुरातत्व खातं आणि सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे या ठिकाणी दिलेले आहे. आपण पाहताय की आपण वेळोवेळी या ठिकाणी ह्या कामाची पाहणी करत असतो, कारण की किल्ला हा शहरासाठी खूप महत्वाचा किल्ला म्हणून आहे आणि ह्या किल्ल्याची दुरावस्था झाली होती. त्या दुरावस्थेतून हा किल्ल्याचं पूर्ण चांगल्या पद्धतीने जीर्णोद्धार झाला पाहिजे. किल्ला एक चांगल्या आकारात आणि कल्याण शहराच्या दृष्टीने एक चांगलं भव्य दिव्य असं किल्ल्याचं स्वरूप निर्माण झालं पाहिजे. या भूमिकेत आम्ही या किल्ल्यासाठी नेहमीच पुढाकार घेत असतो आणि वारंवार याची पाठपुरावा करून आज दगडाचं बांधकाम म्हणजे नेहमी कोणतरी याला कलर लावणं, काहीतरी करणं हे सगळं होत होतं, ते कुठेही शासनाने आता बंद केलेलं आहे. त्याचं लेखी स्वरूपात त्यांनी तसे पत्र सगळ्या डिपार्टमेंटला, पोलीस प्रशासनाला असतील, PWD ला असतील, कलेक्टरला असतील, यांना सगळ्यांना त्यांनी दिलेले आहेत. यापुढे कुठलाही कलर किल्ल्याला लागला जाणार नाही मंदिर सोडून, कारण मंदिराचाच कलर होईल. बाकी सगळं आपलं दगडाचं बांधकाम आहे. नेवासाचा काळा दगड आणि पुरातत्व विभागातर्फे जो काही दगड लावला त्याच्यामध्ये पूर्णपणे पुरातत्व विभागाच्या गाईडलाईन्स खाली हे काम सुरू आहे आणि त्यासाठीच एक चांगल्या प्रकारचं अजून निधी, विकास निधी याच्यासाठी मिळावा म्हणून पुन्हा एकदा 25 कोटीची मागणी करून मॅरिटाईम बोर्ड आणि सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पुरातत्व विभाग या तिघांनी मिळून हा परिसर पूर्ण कव्हर झाला पाहिजे बाजूचा, जेणेकरून या कल्याणकरातील नागरिकांना, त्यांच्या बालगोपाळांना आणि सगळ्यांना या किल्ल्याचं महत्व कळलं पाहिजे. त्या किल्ल्यावर आल्यानंतर त्यांचा पूर्ण दिवस त्या किल्ल्यावर वास्तव्य राहिलं पाहिजे आणि या किल्ल्याचे महात्म्य म्हणून या ठिकाणी किल्ल्याचं पूर्ण छत्रपती शिवरायांचं पूर्ण त्या ठिकाणी आम्ही विचार करतोय की महाराजांच्या जे काही आठवणी आहेत त्या आठवणी या ठिकाणी साकारल्या जातील अशा पद्धतीने मला वाटते. म्हणून पाहणी करण्यासाठी आमचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना या ठिकाणी आलेलो आहोत.